या ठिकाणी ससून डॉकचा इतिहास सगळ्यांना माहिती आहे. फिशिंग डॉक म्हणून हा डेव्हलप केला गेला आणि इकडे मोठ्या प्रमाणात रोज जवळजवळ 8-10 हजार लोक येतात, त्यांचा उदरनिर्वाह होतो. इकडे काम करणारे बर्फवाले आहेत, इकडे काम करणारे मजदूर आहेत, बंजारा समाजातली लोक आहेत, कोलंबी साफ करणारे आमच्या महिला भगिनी आहेत, इकडे जाळी शिवणारे आमचे बांधव आहेत. या सगळ्यांना ज्या सोयी सुविधा इकडे उपलब्ध करून द्यायच्या होत्या त्या वारंवार टप्प्याटप्प्याने आम्ही पूर्ण करत येत आहोत. त्यांचा हा कष्ट आणि त्रास दूर करण्यासाठी त्यांनी आमच्याकडे या शेडच्या उभारणीची मागणी केली. मला वाटतं हा जवळजवळ हा 200 फुटाचा भव्य दिव्य असा शेड इकडे आपण बांधलेला आहे. 50 वर्षांपासून या मागणीची पूर्तता कोणीच केली नव्हती. आपण यात लक्ष टाकून आज हा शेड आपल्या निधीतून पूर्ण केलेला आहे. तुमचा आमदार म्हणून कालही मी तुमच्या बरोबर होतो, आजही आहे, उद्याही तुमच्या सोबत असणार आणि महाराष्ट्र विधानसभेचा अध्यक्ष म्हणून, कुलाब्याचा आमदार म्हणून माझ्या हातनं जेवढी तुमची सेवा होऊ शकेल तेवढी सेवा आपण करत राहू, एवढीच तुम्हाला मी आश्वासन देतो. परत एकदा आठवण करून देतो की ससून डॉक ही आपली मायभूमी आहे आणि या बंदराचं कधीच नुकसान होऊ देणार नाही. हा बंदर जन्मोजन्मी असाच चालू राहणार एवढीच आपल्याला ग्वाही देतो. आणि परत एकदा तुम्ही दिलेल्या सहकार्याबद्दल मनापासून तुमचे आभार मानतो. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.